भारती विद्यापीठ प्रशालेत क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. भारती विद्यापीठ प्रशाला पलूस येथे दिनांक 19 डिसेंबर ते 22 डिसेंबर रोजी क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ पाटील विके व शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष निलेश शितापे, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष, माता पालक संघाचे सर्व सदस्य व पालक यांच्या उपस्थितीत सांघिक खेळ खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल या सामन्यांचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले. विद्यार्थी, पालक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. खेळातून संघटन कौशल्य, नेतृत्व गुण यांचा विकास होतो असे मत एस.जे. कांबळे यांनी व्यक्त केले. या स्पर्धा अतिशय आनंदी वातावरणात संपन्न झाल्या. सर्व खेळाडूंना माता पालक संघाच्या अध्यक्षा यांनी शुभेच्छा दिल्या. खो खो, कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल, लंगडी, डॉजबॉल, रिले, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी, 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर धावणे या स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.